माननीय मुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्राचं विजन या अंतिम आठवड्या प्रस्तावाच्या माध्यमातून उत्तर देताना त्यांनी सांगितलं. गेले 2.5 वर्षाच्या पहिले मी आदरणीय मुख्यमंत्री आणि आमचे मित्र त्यांना पक्ष फोडताना मी पाहिलं. शिवसेनेला फोडलं, त्यांच्या पक्षाला फोडलं, पण आता उत्तरात त्यांनी सांगितलं, की मी नक्षलवाद्यांचे ग्रुप फोडून त्यांनाही फोडलं. म्हणजे हे एक नवीन अनुभव या निमित्तानं, आणि त्यांनी चांगलं काम केलं की नक्षलवादी व्यवस्थेला ते संपवण्याचं त्यांनी पूर्ण वेळा उचललेला आहे. महाराष्ट्र हा नक्षलमुक्त व्हावा या आमच्या शुभेच्छा. दोन प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित राहिले. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करण्याचं मला आठवतं की महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आदरणीय आताचे उपमुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री सरकारमध्ये होते आणि uddhavthackeray साहेब मुख्यमंत्री होते. याच सभागृहामध्ये, याच अधिवेशनामध्ये त्यांनी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीची घोषणा केलेली होती. आपणही मगाशी जयंतरावांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याही जाहीरनाम्यामध्ये आणि आपल्याही भाषणामध्ये निवडणुकीच्या आपण कर्जमाफीची घोषणा केलेली होती. तर मला अपेक्षित आहे की याच सदनामधून आपण सरसकट आणि मार्चपर्यंत या सगळ्या कर्जमाफीची आपण घोषणा करावी आणि ते पूर्ण करावी अशी अपेक्षा या ठिकाणी मी बाळगतो. दुसरं, सुरजागडच्या प्रकल्पाबद्दल उल्लेख आपण केलात. अपेक्षा आपल्याला लक्षात असेल की त्यावेळेस मी खासदार होतो, आपण मुख्यमंत्री होतात, राजनाथ सिंग साहेब त्यावेळेस देशाचे गृहमंत्री होते, नितीनजी असतील, आपण सगळेजण आपण त्यावेळेस गेलो आणि त्यावेळेस सुरजागड प्रकल्पाच्या बाबतची भूमिका मांडली आणि त्यावेळेसच निर्णय झाला होता की त्याच ठिकाणी जे डिपॉझिट आहे गडचिरोली जिल्ह्याचं ते तिथंच व्हावं आणि त्या ठिकाणी इंडस्ट्रीज उभी केली पाहिजे. पण ज्या पद्धतीचा आज उपसा चाललेला आहे तो बाहेर चाललेला आहे. माझी आपल्याला एवढीच नम्र विनंती की तो थांबला पाहिजे आणि तिथेच तो इंडस्ट्रीज उभी झाल्यानंतर त्याचा उपयोग झाला पाहिजे, अशी दोन माझी विनंती आपल्याला आहे. आणि बाकी तर सगळं आहे, कारण मी 2018 आणि 2019चं आपलं त्यावेळेस नदीजोड प्रकल्पाचं भाषण मी ऐकलेलं आहे आणि आजही त्याच्यामध्ये तोच उल्लेख आपण केलेला आहात. पण आता या टर्ममध्ये हे नदीजोड प्रकल्प होत असताना फक्त ज्या जिल्ह्यातल्या नद्यांचं पाणी आपण नेतो आहे, जोडतो आहे, बाकीच्या कोरडवाहू भागात देतो आहे, त्या जिल्ह्यातलं एकही जमीन सुटू नये याची काळजी घेतली पाहिजे. नाही तर आंतरराज्य जे भांडणं होतात आणि मग त्याला लवादात जावं लागतं, कोर्टात जावं लागतं. तसं जिल्ह्या जिल्ह्याचे वाद आपल्या राज्यामध्ये निर्माण होऊ नये याची काळजी सरकारने नदीजोड प्रकल्पामध्ये करावी, एवढी माझी विनंती.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.